ठाकरे आदित्य ठाकरेला आणि त्याच्या दौऱ्याला मी एक कर्डची देखील किंमत देखी देत नाही हे ऐक्या देवांना आजोबा बसलेत या पिल्लाचं योगदान काय पक्षासाठी कोण आहे ते शिवसेना मोठी हमी केली शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सासष्ट सालामध्ये शिवसेनेला जन्म दिल्यानंतर खऱ्या अर्थानं शिवसेना मोठी कोणी को केली असेल तर ती आम्हाला माणसाने मोठी केली शिवसेना शिवसेना मोठी करण्यामध्ये कोकुणाचं मोठं योगदान आहे आता हे कालचं पिल्लू याला काय माहिती आहे त्याला काय माहिती आहे आणि या कुलाच्या अंगावरती आमच्या अंगावरती हा बेमान आहे आदित्य मी इन्व्हायरमेंट मंत्री असताना पर्यावरण मंत्री असताना माझ्या चेंबर बसायचा माझ्या मीटिंग बसायचा माझ्याकडून सगळं खातं शिकून घेतलं आणि मग मला बाजूला कळून नेमकं माझंच खातं घेऊन बसला <ुल> ही बाळासाहेब ठाकरेंची खांदार होऊ शकत नाही ही बाळासाहेबांची शिकवण नाहीये मला काका काका म्हणायचा आणि काकाच्या पाटत खांदे दिसायचं आणि त्याचंच खातं घेऊन बसायचं ही उद्धवचा आवडला नाही यांच्याकडनं आम्ही अपेक्षा काय आमची राह तू कुणाच्या अंगावर येतेस आमच्या अंगावर येतस तू अरे आमचं योगदान आहे ते योगेश कदमला राजकारणातून पूर्ण संपवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून सगळे प्रयत्न केले म्हणजे आमची राजकारण खांद्याला नष्ट करायचा प्रयत्न करायचा उद्धव ठाकरेंनी दापोली मतदारसंघातल्या मायबाब जनते मतदारसंघ आभार मानतो की वाईट प्रसंगी जेव्हा झाला होतो दापोलीमध्ये उद्धव ठाकरे हकालपट्टी झाली दापोली आणि मंडणगडच्या निवडणुकीच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकही युनिफॉर्म योग्य हातात दिला नाही आणि त्या सोबत बोलण्या काय त्यांची हकालपट्टी केली आणि तिथे आयात केला राष्ट्रवायचा माझी आमदार आणि त्याची सगळी तुम्ही पोली केली जगातला पहिला नेता असा बहिल्याच आपल्याच आमदाराला आपण संपवणार पहिला नेता उद्धव ठाकरे या जगातला यांच्याकडनं आणखी आम्ही अपेक्षा काय बाळगायच्या या ना तुम्ही अरे तू काय आदित्य रम सांगच्या इथं आणि हिंमत असेल तर आदित्य बाप उद्धव यांनी तो उद्धव दाखवावं या दापोणीमध्ये नाही कोकणातली जनता गाडी तुम्हाला दबद्याबारा बाप भेटायला तर नाव सांगणार नाही मी कुणाच्या अंगावर तुम्ही येतात आमच्या अंगावरती आम्ही योगदार म्हणून त्या खुलच्यातून बसलात त्या मातोश्रीमध्ये म्हणून त्या खुलच्यातून बसलात मातोश्रीमध्ये नायण यांनी ज्या वेळेला बाहेर पडले तेव्हा हाच उद्धव ठाकरे याचा बाप आदित्यचा मला गाडीत पुढच्या सीटवर बसलेला असल्या बाहेर पडत त्या मातोश्रीतना त्याची आठवण नाही सरात त्याची आठवण तुम्ही कुणाच्या अंगावर होता आमच्या अंगावर येत आहे आणि म्हणून मागच्या अडीच वर्षामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये योगेश कदम आमदार यांनी अडीच हजार कोटीचं काम या मध्या संघात केलेलं आहे काय तुमचं तुम योगदान काय कशासाठी येत आहे आणि कुणासाठी येत आहे मी बाडगा ज्याने शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंडित बसला आणि सरतप्रमाणे गेला त्या बाडग्यासाठी तुम्ही आमच्या अंगावर येत आहे त्याची अवकात काय आणि त्या बाडग्याचा राजकीय बातमी आहे ज्या सापाला दूध मी ना त्या सापाचा फला कसा ठेवायचा राजकीय हे मला चांगलं माहिती आहे आणि म्हणून आपण कुणाच्या अंगा होती त्याचं भान ठेवा फक्त भान ठेवा त्याची किंमत तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मोजायला लागेल वाजकीय किंमत धन्यवाद यांच्या लाडक्या बहुम योजनेच्या बाबतीमध्ये माझ्या मार भगिनीचा इतका प्रचंड प्रतिसाद मिळालाय यांच्या विरोधकांच्या पायाखाल कसं दिवसा आता आता आमचं काय होईल लोकसभेमध्ये थोडस जयंत होण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी पण या एका ओर्जेमुळे त्या सगळ्या मायघणी आमच्या एकनाथ शिंदेच्या माझेशी आमच्या देवंदींच्या पाठीशी आमच्या अनिबाईंच्या माझेशी खंबी उभे उरल्याची तितकं माणसाच दिसतंय आहे अरे पैसाच टाकायचा असेल तर गरिबांसाठीच टाकतायत ना होय मी तर सांगेन एकनाथ शिंदे ना हे खजिमाचं दरवाजे सगळे उघडून टाका आणि द्या माझ्या मायभणींना पैसा आम्ही अंबानीला आणि अनिलला पैसा देत ना ना आम्ही उद्योग उद्योगाच्या घशात टाकित नाही ना हा पैसा नेमका सर्वसामान्य ने गरीब महिलेचा विकासासाठी पैसे जातोय पण यांच्या पायकाची वाढी घसरणी आहे त्यांना माहिती आहे या युद्धाचा इतका फटका बसणार आहे की यांच्या निवडणुकीमध्ये यांचं पाणीपत होणार आहे आणि म्हणून सगळी चाललेली सगळी नवटंकी आहे असं मी म्हणेन धन्यवाद त्यांना काय माहिती आहे मला त्याची कल्पना नाही आनंदीजी आणि मी आम्ही दोघे जवळचे मित्र होतो ज्यावेळेला पंच्याण्णवला शिवसेनेचं शासन आलं होतं त्यावेळेला आनंद दिवे हे ठाण्याची विकास कामाची आधी माझ्यावर जायची मी ते मुंबईतून आणायचो आणि माझे असं ठाण्यामध्ये आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये आता अधिक चर्चा करण्यापेक्षा आनंद दिवे हे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावे या बाबतीमध्ये चित्रपटाच्या माध्यमातून जो कार्यक्रम एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे तो अतिशय सुप्त असा आहे असं म्हणेन मी आनंद दिगळे ह्या आताच्या नवीन पिढीला कल्पना नव्हती त्या पिढीपर्यंत महाराष्ट्र काला मध्ये पोचण्याचं काम हे एकनाथ शिंदे आहेत चांगलं काम करत आहेत त्यांना खून कुणी केला काय केला कसा केला त्यांचा मृत्यू कसा आला ही आताची नेमणूक तोंडावरची वेळ नाही आहे ती वेळ नाही मात्र एवढं मला माहिती आहे की आनंद बिगळेंचा ठाणे जिल्हा प्रमुखाचा राजीनामा उद्धव ठाकरेंनी मागितला होता हे मला माहिती आहे आणि त्याच काळामध्ये ज्यावेळेला हा अपघात घडला त्या फुलला आम्ही होते त्याच आठ दहाच्या दरम्यानमध्ये त्यांनी स्वतः आनंद दिगे मलाही बोलले होते स्वतः आनंद दिगेची मला चर्चा झाली होती या विषयावरती आणि म्हणून एक गोष्ट नक्की आहे की आनंद दिग्यांचं खच्चीकरण करण्याचं काम उद्धव ठाकरे करण्याच्या वेळेला होत होतं हे शंभर टक्के सत्य आहे दिगेसाहेबांच्या आनंद दिगे ही फार मोठी व्यक्ती होती त्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की आनंद दिगे हे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना देवासाहेब मानायचे बाळासाहेबांच्या वाढनुसारा त्यांचा पाय फिरायचं काम ते करत होते साहेब अक्षरशः पौले सरकार साखेच ते त्यांना मानवते बाळासाहेबांना हो आणि म्हणून काही लोक जे म्हणतायत की बाळासाहेबांपेक्षा देखील आणखी उंच करण्याचं काम चाललंय निकलास खोट चुकीचं दिशाभूल करण्याचं वक्तव्य आहे ते होऊ शकत नाही बाळासाहेब बाळासाहेबच आहेत बाळासाहेब बाळासाहेबच आहेत पण वैर्मजी आनंद देखीलचं देखील काम जे चाललं होतं त्याला आशीर्वाद मुळेच चाललं होतं पण उद्धव ठाकरेंना भीती असावी की माझ्यापेक्षा महाराष्ट्रात कोण मोठा भविष्यात होता नये जसे अनेक नेत्यांचे पंग कापले त्यांनी माझ्या सकट सो त्यांचंही पंग करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं की काय हा संशय देखील माझ्या मनामध्ये निश्चितपणे आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र